Samaj टीव्हीने आयोजित केलेल्या गीत गायन महास्पर्धा त्यात सहभागी मी Nyas Diraj Bakshi आपल्यासमोर एक गीत सादर करीत आहे. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस किती सोसल भीमान, पावाच्या तुकड्यावर काढिले दिस तरी थकला न कामान. साथरमाची बुद्ध धर्माचं मिळालं वरदान, हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. कुणाची मिळाली ना साथ, आजवर झाला हो आघात. पुस्तकासवे काढली रात, देवाखाली झोपली माझी जात. रक्ताचं नवत नात, पेटवली आयुष्याची वाट. मायन भरवला तो घास, शिजलं नाही जरी घरात. डोळ्याचे पाणी सांगते वाणी, डो ठोरते योग योगदान. हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. कुणाचे दुःख कुणा कळते, भिवानी भिवाविन रमा तडमडते. दुःखाच्या अग्नीमध्ये जळते, एकताच रक्त सडसडते. निभावली रमा बंधनाला, करुणी बुद्ध वंदनाला. भीमाची वाट किती पाहिली, गेले होते भीम परदेशाला. त्या अनुयायीनं घाई घाईनं करुणी मतदान. हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस किती सोसल भीमान, पावाच्या तुकड्यावर काढिले दिस तरी थकला न कामान. सासरमाची बुद्ध सातरमाची बुद्ध धर्माचं मिळालं वरदान. हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.